आपल्या मागील व्हिडिओमध्ये आपण विविध प्रकारचे ग्राहक रिटर्न्स व्यवस्थापित करण्याविषयी आणि तुम्ही सेलर नेटवर्क पार्टिसिपंट विक्रेत्याला त्यांच्या कार्यक्षेत्रातील प्रत्येक प्रकारचा रिटर्न व्यवस्थापित करण्यात, कमी करण्यात किंवा टाळण्यात कशी मदत करू शकता याविषयी शिकलो. या व्हिडिओमध्ये आपण पॅकेजिंग विषयी आणि योग्य पॅकेजिंग असणे का महत्त्वाचे आहे हे जाणून घेणार आहोत. पॅकेजिंगमध्ये कोणत्या पायऱ्यांची आवश्यकता आहे, अन्न आणि पेये तसेच गैर खाद्यपदार्थ दोन्हीसाठी. पॅकेजिंगचे प्रकार आणि त्यांचे वापर आणि पॅकेजिंगशी संबंधित समस्या ओळखणे, मागोवा घेणे आणि सुधारणा कशी करावी. ई कॉमर्समधील उत्पादन पॅकेजिंगचा मुख्य उद्देश याची खात्री करणे आहे की उत्पादन अंतिम ग्राहकापर्यंत कोणत्याही इन ट्रान्झिट नुकसानाशिवाय सुरक्षितपणे पोहोचेल. वितरण पार्टनरकडे सुपूर्द केल्यानंतर उत्पादन ग्राहकापर्यंत पोहोचण्यापूर्वी लॉजिस्टिक सेलर नेटवर्क पार्टिसिपंट किंवा ऑफ नेटवर्क लॉजिस्टिक्सच्या अनेक हबमधून जाऊ शकते आणि या प्रवासात ते एकाहून अधिक वाहनांमधून लोड आणि अनलोड केले जाऊ शकते. जर पॅकेजिंग उत्पादनाच्या प्रकारासाठी आवश्यक दर्जाचे नसेल तर त्यामुळे उत्पादनांचे ट्रान्झिटमध्ये नुकसान होऊ शकते. परिणामी ग्राहकासाठी वाईट अनुभव, मोठ्या प्रमाणात वस्तू परत जाणे आणि विक्रेत्याचे नुकसान हे घडू शकते. पॅकेजिंगमध्ये ग्राहकाचा वितरणाचा पत्ता, विक्रेत्याचा रिटर्नचा पत्ता आणि उत्पादनाची माहिती यासारखे इतर घटक सुद्धा असतात. ई कॉमर्समध्ये शिपिंग लेबल वापरून ते बाहेरील पॅकेजिंगवर लावून याची काळजी घेतली जाते. पॅकेजिंग हा उत्पादन विक्रीमध्ये एक महत्त्वाचा घटक असल्याचे स्पष्ट झाले आहे. पण यामुळे ई कॉमर्स व्यवसाय कसा वाढेल? चला शोधू. चांगले पॅकेजिंग ट्रान्झिट हानीमुळे होणारे नुकसान कमी करण्यास मदत करते आणि म्हणून रिटर्न्स कमी होतात. चांगले पॅकेजिंग विक्रेत्याचा ब्रँड स्मरणात ठेवण्यास आणि विक्रेत्याचे रेटिंग सुधारण्यासाठी ग्राहकांना प्रभावित करू शकते. चांगली रचना केलेले पॅकेजिंग ब्रँडसाठी एक मजबूत व्हिज्युअल्स ओळख तयार करण्यात मदत करते. उच्च गुणवत्तेची छपाई, चांगल्या पॅकेजिंग सामग्रीचा वापर, वैशिष्ट्यपूर्ण रचना वापरकर्त्यांना गुंतवून ठेवण्यास मदत करते, ज्यामुळे एखाद्याचा ब्रँड दुसऱ्यापेक्षा वेगळा होतो. उदाहरणार्थ, प्रीमियम उत्पादन विक्रेते त्यांच्या उत्पादनांचा लुक आणि फील सुधारण्यासाठी उच्च दर्जाचे पॅकेजिंग वापरू शकतात. गैरखाद्य पॅकेजिंगच्या संदर्भात विक्रेते वितरणासाठी गैरखाद्य पदार्थ पॅक करण्यासाठी कोणत्या सर्वोत्तम पद्धतींचा अवलंब करू शकतात? लक्षात ठेवला पाहिजे असा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे माल पाठवण्यास तयार करताना त्यांच्या पॅकेजिंगची नोंद ठेवणे. नुकसान झालेले उत्पादन, हरवलेल्या वस्तू किंवा ऑर्डर केलेल्या वस्तूंपेक्षा भिन्न वस्तूंमुळे ग्राहकांचे रिटर्न करणे हे ई कॉमर्समध्ये सामान्य आहे आणि त्रुटीचा स्रोत प्रभावीपणे ओळखण्यासाठी वस्तूच्या पॅकेजिंगचे व्हिडिओ रेकॉर्डिंग निर्णायक पुरावा प्रदान करण्यास मदत करते.
हे देखील महत्त्वाचे आहे कारण लॉजिस्टिक्स सेलर नेटवर्क पार्टिसिपंट किंवा ऑफ नेटवर्क लॉजिस्टिक्स दोन्ही केवळ पाठवलेल्या ऑर्डरसाठी मर्यादित दायित्व प्रदान करतील. म्हणूनच विक्रेत्यांना विशेषतः विशिष्ट मर्यादेपेक्षा जास्त ऑर्डर मूल्यासाठी हे मेकॅनिझम स्थापित करण्यास प्रोत्साहित केले जाते. हे अर्थातच श्रेणीवर आणि लगेच तुटणाऱ्या वस्तूंवर अवलंबून असते. गैरखाद्यपदार्थांचे पॅकेजिंग करताना तुम्ही घेतल्या पाहिजेत अशा काही पायऱ्या. पहिली पायरी म्हणजे बाहेरील पॅकेजिंगवर निर्णय घेणे. हे उत्पादन आणि ब्रँड बॉक्ससाठी प्राथमिक संरक्षण आहे. हे पॅकेजिंग साधारणपणे फ्लायर बॅग किंवा कोरुगेटेड बॉक्स असते. तुमच्या उत्पादनासाठी कोणते बाहेरील पॅकेजिंग सर्वात योग्य असेल हे ठरवण्यासाठी हा नमुना निकष आहे. 0 ते 3 किलो वजनाच्या आणि नाजूक उत्पादनासाठी 3 प्लाय कॉरुगेटेड बॉक्स सुचविला जातो. नाजूक नसल्यास तुम्ही फ्लायर बॅग किंवा समान 3 प्लाय कॉरुगेटेड बॉक्सपैकी एक निवडू शकता. 3 ते 10 केजीज किंवा त्यापेक्षा जास्त वजनाच्या आणि लगेच तुटणाऱ्या उत्पादनासाठी 5 प्लाय कॉरुगेटेड बॉक्स सुचविला जातो. जर लगेच न तुटणाऱ्या असतील तर तुम्ही 3 ते 10 केजीससाठी समान 3 प्लाय कॉरुगेटेड बॉक्स वापरू शकता, तर 5 प्लाय कॉरुगेटेड बॉक्स 10 केजीसपेक्षा जास्त वजनासाठी. 5 केजीसपेक्षा जास्त वजनाच्या द्रव आणि नाजूक उत्पादनासाठी 7 प्लाय कॉरुगेटेड बॉक्स सुचविला जातो. नाजूक नसतील तर तुम्ही 7 प्लाय कॉरुगेटेड बॉक्स वापरू शकता. पॅकेजिंग सामग्रीची स्ट्रेंथ पाठवल्या जाणाऱ्या उत्पादनाच्या कमजोरपणा आणि वजनावर अवलंबून असेल. दुसरी पायरी म्हणजे उत्पादनाला 2 ते 3 शीट्स किंवा इतर कुशनिंग सामग्रीमध्ये गुंडाळा आणि उत्पादनास बाहेरील बॉक्समध्ये ठेवा. पायरी क्रमांक 3. एकापेक्षा जास्त लहान उत्पादनांच्या बाबतीत बॉक्सला कार्डबोर्डच्या तुकड्यांसह वेगळे करा आणि नंतर तयार केलेल्या प्रत्येक जागेत प्रत्येक लहान उत्पादन ठेवा. पायरी 4. कोणतीही अतिरिक्त जागा भरण्यासाठी चुरगाळलेला कागद, एअर पिलोज, फोम बॉल्स यासारख्या फिलर सामग्रीचा वापर करा. पायरी 5. लगेच तुटणारे उत्पादने पाठवताना तुमच्या पॅकेज बॉक्सच्या सर्व 6 बाजूंनी आतल्या पृष्ठभागांवर कुशनिंगसाठी फोम शीट किंवा थर्मोकॉल शीट ठेवा. पायरी 6. बाहेरील बॉक्सच्या आत उत्पादन इनव्हॉइस ठेवा. पायरी 7. बॉक्सेस बंद करण्यासाठी किमान 3 इंचाची टेप वापरा. पायरी 8. बाहेरील बॉक्सच्या व्हिजिबल बाजूला शिपिंग लेबल चिटकवा. पायरी 9. जर उत्पादन नाजूक असेल तर पॅकेजला फ्रॅजाईल असे लिहिलेले स्टिकर लावा आणि कोणती बाजू वर आहे हे दाखवण्यासाठी इंडिकेटर लेबल लावा.
त्याबरोबर आपण या शिक्षण सत्राच्या शेवटी आलो आहोत, जिथे आम्ही पॅकेजिंगचे विविध प्रकार, पॅकेजिंगचे विविध घटक आणि वितरणासाठी गैर खाद्यपदार्थ पॅक करताना विक्रेत्याने अवलंब केलेल्या सर्वोत्तम पद्धतींबद्दल शिकलो. आतील पॅकेजिंग वितरण प्रक्रियेदरम्यान उत्पादन संरक्षण प्रदान करते. आमच्या पुढील व्हिडिओमध्ये आपण पाठवण्यापूर्वी विचारात घ्यावयाच्या वेगवेगळ्या आतील पॅकेजिंग सामग्री आणि मार्गदर्शक तत्वांबद्दल जाणून घ्याल.